हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा नवीन वर्षाचा दिवस आहे. व्हिडिओ थोडा लेट येत आहे त्याच्यामुळे. तर हे नवीन वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी, शांती आणि तुमचे स्वप्न पूर्ण हो, हेच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे आणि प्रार्थना करते. तर चला आता मी व्हिडिओची सुरुवात करत आहे आणि तुम्हाला बसमध्ये बसलेली दिसली आहे तर तुम्ही म्हणत असाल कुठे चाललेले आहे, तर मी चालली आहे माझ्या आईकडे आणि आईकडे पोहोचलेली आहे. आणि माझी मुलगी आली होती, त्याच्यामुळे मग मी नवीन वर्षात म्हटलं चला आईसोबतच थोडा एन्जॉय करा म्हणून इथेच आली होती मी गावाला. तर हे आहे माझ्या आईचं घर आणि बघू शकता आम्ही मस्त माझी मुलगी बासुंदी वगैरे घोटत आहे आणि मस्त छान दूध आणलेलं होतं आणि बासुंदीसाठी. तर नवीन वर्षाच्या दिवसामुळं म्हटलं आईसोबतच छान गोड तोंड करावं म्हणून आम्ही बासुंदी घोटली छान. आणि हे आहे माझ्या आईचं घर, बघू शकता असंच आहे माझ्या आईचं घर आणि अर्ध मातीचंच आहे आणि अर्ध चांगलं आहे. आणि ही आहे माझी आई. एक दोनदा तर मी व्हिडिओमध्ये तिला काढलेलं होतं. तर चला आता म्हटलं फुल एन्जॉय तिच्यासोबतच आजचा दिवस करावं आणि तिला व्हिडिओमध्ये घ्यावं म्हणून आता मी तिला व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. आणि बघू शकता आमच्या मॅडम कशा मस्त बासुंदी घोटत आहे. चुलीवर तिला असं म्हणजे चुलीवर नाही आवडते चुलीवर, पण ते भांडे काळे होते म्हणून मग तिने गॅसवरच ठेवलं दूध. आणि थंडी पण असते ना बाहेर, कशी थंडी लागते अंगणात वगैरे चूल पेटवते ते, पण थंडी असते त्याच्यामुळे मग आतमध्येच घरात मांडलं, नाही तर चुलीवर तर काय पाव मस्त स्वयंपाक एकच नंबर होते. आणि बघा मस्त आई, माझी आई भजे वगैरे काढत आहे गरम गरम आणि ती दाखवत आहे. <laughs> तर ती म्हणत आहे आजीला की मिरची भजे वगैरे बनव म्हणून. आणि कसं मिरच्या तिखट नसल्या तर मिरची भजे पण छान वाटते. आणि हा आहे माझा बंदर भाचा, तर तो तर माझ्या व्हिडिओमध्ये अधूनमधून येतच असते कधी कधी, कारण तो यांच्या अंगावरचा एवढा आहे ना, तर खूप कुठेही गेलं ना तर तो सोबत असतेच. तर <laughs> तुम्हाला दाखवत आहे, तुम्हाला हसावर येत आहे, तुम्हाला दाखवत आहे तो चिवडा आणि जिलेबी वगैरे खात आहे म्हणून. आणि छान शेकोटीजवळ हातपाय सेकासाठी मस्त हे बसले होते, त्याच्यामुळं तो पण बसलेला आहे, एकटा नाही बसला, हे पण बसलेले होते माझे मिस्टर तिथे. तर चला आता सासूनी मस्त गरम गरम भजे काढले, तर जावयाची खातिरदारी करत आहे. छान गरम गरम भजे दिले खायला आणि आम्ही पण खाल्ले सर्वांनी गरम गरम भजे, कारण की थंडीमध्ये गरम भजे छान वाटते खायला. तर हे तर आईचं हेच राहते, आईकडे आलं म्हणजे आपण काय आपलं तोंड चालूच राहते, हे खाईल ते खाईल. आणि आईच अशी असते की आईची जागा कोणी घेऊ शकत नाही, कोणीच घेऊ शकत नाही.
आणि ह्या आहे सकाळची वेळ. नंतर तो आम्ही जेवण वगैरे होऊन गेलं आमचं रात्री आणि सकाळचा व्हिडिओ आहे. बघू शकता घरावर वरती छान दोन मांजरीचे पिले बघा किती छान असे मस्त खेळत आहे. ते मारत होते की काय माहीत नाही एकमेकांना, पण असे खेळत होते छान. आणि मस्त मी म्हटलं चला आता दिसले आहे व्हिडिओ काढूनच घ्यावं त्यांचा, कारण आमच्याकडे वगैरे तर जास्त मांजर आहेच नाही. तर मस्त खेळत असल्यामुळे मग मला चांगलं वाटलं, तर पटकन त्यांचं शूट करून घेतलं. बघू शकता किती झगडा करत आहे ते दोघं पण. तर हे असं म्हणजे बाहेरचं हे आहे, माझ्या आईच्याच घराजवळचं घर आहे ते. आणि झाडं वगैरे बघा किती छान लावले आहे माझ्या आईने. ओरिजिनल पपईचं झाड आहे, गुलाबाचे झाडं आहे आणि असंच बाहेरून पूर्ण घर आहे. आणि हे शिकोटी आणि याच्यावरचं गरम गरम पाण्याने मस्त छान आंघोळ केली. आणि कसं गावाला कसं थोडीशी वेगळीच मजा येते असं म्हणजे गेलं म्हणजे शेकोटी राहते, हिवाळ्यात काड्यावर पाणी गरम करणं. आणि ही आहे माझी आई. तिला म्हणजे हे वाटत होतं व्हिडिओमध्ये यायला. मी म्हटलं काही नाही होत, व्हिडिओमध्ये यायला आवडतेच म्हटलं सगळ्यांना. हे व्हिडिओमध्ये म्हणजे बघतातच, आईच आहे ती माझी. तर मग तिला कशाचं पण ती लाजत होती थोडी, पण मी म्हटलं काही नाही होत, येऊन जा व्हिडिओमध्ये. आणि पहिले एक दोन वेळा दाखवलेलं आहे मी तिला, पण असं ओरिजिनल म्हणजे पूर्ण नाही दाखवलेलं आहे, तर थोडक्यातच घेतलेलं आहे तिला. तर छान मस्त पाणी वगैरे गरम आंघोळीला टाकून दिलं आणि तिने मग नाश्ता बनवला आमच्यासाठी आणि पोहे बनवले आमच्यासाठी. म्हणजे मला तर उपवासच होता गुरुवार आणि यांना नव्हता, तर यांच्यासाठी बनवलेले होते. हे माझ्या आईचं घर आहे बघा. हे पण रूम मातीचीच आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, प्लॅस्टर मातीचं आहे. आणि तिकडच्या दोन रूमा त्या चांगल्या आहे आणि म्हणजे 4 रूमचं घर आहे तिचं. आणि नंतर आम्ही सगळी तयारी वगैरे झाल्यावर आम्ही गेलो तिकडे मंदिरात अवधूत महाराजाच्या. हे मंदिर खूप फेमस आहे इथे, खूप पुराण्या काळातलं मंदिर आहे. आणि इथे आपले स्वप्न जे आपल्या मनात विचार केलेले पूर्ण होतात, कारण की आम्हाला तर अनुभव आहे, साक्षात देव आहे हा. आणि हे झेंडे बघा, दोन भाऊ म्हटले जाते आवडे जावडे. तर हे झेंडे खूप उंच आहे, पाहता पाहता आपल्या डोक्यात जर टोपी असली तर वरती बघितलं तर टोपी पडते, एवढे उंच म्हणजे झेंडे आहे हे.
तर
आणि विठ्ठलाचं रूप मानतात अवधूत महाराजांना, विठ्ठलाचं स्वरूप आहे अवधूत महाराज म्हणजे. आणि गुढीपाडव्याला इथे एवढी गर्दी राहते की 5 दिवस यात्रा राहते. एक सावंगीला आहे यांचेच भाऊ आणि एक हे, तर असं करून अवधूत महाराजांचे भाऊ ते एक सावंगीचे आणि इकडचे. तर देव खूप साक्षात आहे. तुम्ही आता माहीत नाही कुठे राहता का राहता, एखाद्या वेळेस कदाचित आले तर या इकडे दर्शनाला. तर आमचं वगैरे तर आता झालं दर्शन आणि मी खास मंदिरात यायसाठीच आलेली होती आणि आईची पण भेट होते म्हटलं आणि अवधूत महाराजाचं, कारण आमचं बालपण पूर्ण इथेच गेलेलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला विश्वास आहे. म्हणून आम्ही देवाची म्हणजे देवाची तर आपण सगळ्याच भक्ती करत असतो, पण आपल्याला जिथून आपलं जास्त म्हणजे काही स्वप्न पूर्ण होते आपले, ते आपले म्हणजे एकदमच जवळचे असते. तर त्याच्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करा, तुम्हाला पण बघायला मिळेल देवदर्शन, म्हणजे कुठलं कसं आहे, तुम्हाला पण आवडेल पाहायला, म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे. आणि खास करून मी त्याच्याचसाठी आईकडे गेलेली होती आणि आम्ही सगळेच जण नवीन वर्षाचा दिवस इथे काढला, दर्शन घेतले. आणि 31 डिसेंबरच्या आधी तर आम्ही इथे गेलो होतो शेगावला, ते तर मी व्हिडिओ टाकलेलाच होता, बघितलाच आहे तुम्ही. आणि आता कशी मी फिरतच आहे सध्या, देवदर्शन हे ते चला म्हटलं वर्षाच्या शेवटी आपण करावं म्हणून. अशी तर मी निघत नाही, मुलगी आली होती म्हणूनच घराच्या बाहेर निघते मी, नाहीतर अशी कुठे जात नाही, मुलांबरोबरच मग जायचं असलं तर जाते मुलं आल्यावर, कारण कसं एकटं जाणं मला आवडतही नाही आणि आपण निघतही नाही. हे आहे अवधूत महाराजाची गादी. इथेच म्हणजे त्यांचं म्हणजे झोपणं उठणं वगैरे असते, म्हणून ते गादी ठेवलेली होती. तर कारण हे मंदिर खूप काळातलं आहे ना, तर ते जुने लोक सांगतात की इथं झोपत होते, इथं हे करत होते, असं म्हणजे पूर्ण त्यांचे स्थान ठेवलेले आहे तिथे. आणि जे ते खिडकीमधून वगैरे दाखवलं ना तुम्हाला, ते त्यांचं बैठक स्थान आहे. आणि झालं मग आमचं मस्त दर्शन. आणि इथे डोक्यावर पदर पाहिजेच, खाली पदर पडू देता येत नाही. आणि जेंट्स जे राहते ना त्यांच्या डोक्यात पण टोपी पाहिजेच, असे म्हणजे जाऊ देत नाही त्या मंदिरात. समजा गेलंही ना तर पटकन सांगते, टोपी जरी नसली तर तुम्ही डोक्यावर रुमाल तरी घ्या, पण डोक्यावर पाहिजे काही ना काही. आणि बाया पण पदरशिवाय म्हणजे दर्शन घेत नाही, डोक्यावर पदरशिवाय, कारण आपण पदर जरी नाही घेतला तर ते लोक टोकतात की डोक्यावर काहीतरी घ्या म्हणून, असंच दर्शन नका घेऊ. आणि ही ज्योत जे राहते ते नेहमी म्हणजे तुम्हाला नेहमी जळलेलीच दिसणार, कारण ते कधीच विझवत नाही, विझत पण नाही, नेहमी लावलेलीच असते ते ज्योत. तर झालं आमचं छान दर्शन वगैरे मस्त झालं. मग आम्ही निघालो जायला, तर आम्हाला रस्त्यातच आणखी छोटंसं हे मंदिर मिळालं, शिंदादेवी म्हणून आहे हे मंदिर. इथे त्या देवीला म्हणजे नुसतं कपडे जे राहते ना, कापड तुमच्याजवळ नसेल, सूत जरी असं वाहलं ना तरी पावन आहे, बाकी काहीच नाही, फक्त असं म्हणजे कापड वगैरे वाहतात इथे. तर आम्ही थोडं उतरलो, उतरल्यानंतर छान दर्शन केलं. आणि जो व्हिडिओ काढला होता तर मी माझ्या मिस्टरांचा आणि माझा तर इथेच काढलेला होता.
तर आम्ही मग आता जर रस्त्याने जायला निघालो. मला जायचं होतं माझ्या मोठ्या भावाकडे आणि आईकडून निघणं म्हणजे तर बस माझं तर म्हणजे बोलणंही नव्हतं होत, एवढं हृदय भरून येते. कारण तुम्हाला तर सांगितलं आहे, आईची माया कोणीच करत नाही. जेव्हा आपण आई बनतो तेव्हाच आपल्याला सगळं समजायला येते. तर चला असो, आता आपलंही वय होऊन राहिलं, आपल्यालाही मुलं झाले, त्याच्यामुळं तर काही एवढं काही वाटत नाही आहे. तर पण आई ते आईच असते. आणि नंतर मी गेली माझ्या मोठ्या भावाकडे आणि त्यांना दिला मग गच्चू. चला म्हटलं आम्हाला गुपचूप वगैरे चारा नवीन वर्षात. तर हे आहे माझे वहिनी लोको. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय सर्वांना, घ्या तुम्ही काळजी.